सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला काय पाहिजे?
तुमच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना ठार मारण्याची धमकी दिली असा आरोप शर्मिला पवार यांनी केलाय.
त्या तो आरोप वादांत खोटा आहे. जर तसं झालेलं असेल तर सीसीटीव्ही कॅमेरे ठेवलेले, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी बघतील. आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधी आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केले नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सुसंस्कृतपणा दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे. असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझा माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. चालेल, तुम्ही बाजूला गाडीत. दुसरं काय? अरे एखादी बोलणार आहे.
ज्या स्लिप वाटलंय त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह होतं, त्याच्यावर घड्याळ वाद झाला असा फोटो केल्या कशा काय असा आक्षेप त्यांनी घेतला.
अहो, तुम्ही तर त्या पक्षाचे उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात, त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाहीये, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. आज आपण पाहताय, आज आता दुपारी एक वाजून गेला, त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे. वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो. तुमचा हक्क बजवा. तुम्हाला तुमच्या सगळी बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा, परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये. प्रत्येकाने येऊन मतदान करावं.
तक्रार केलेली आहे, तक्रार केलेली आहे त्यांनी अधिकृत. त्याच्यामध्ये अ, अशा पद्धतीने अ, म्हणजे म- या
काय ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही, जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील.
कुठे मतदान झालं कुठे? अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही कसे लोक आहोत? आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय. तुम्हाला पण मी आज बोलत नाही, मी बाहेर येऊन तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. आणि तक्रार जरी कोणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे. मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगेन, त्या तक्रार तक्रारीला काय अर्थ? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे.
शर्मिला पवार कह रही थी उनके पोलिंग एजेंट को धमकाया गया.
मेरे मेरे पोलिंग एजंट बिल्कुल वैसे धमकाने वाली बात नहीं करेंगे.
स्लिप दिखा रहे
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का? आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, हे असंच दाखवलं ना. आणि आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या मतावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू, त्याच्यावर दाखवू. काय रे तुम्ही पण ना ऐका, विरोधक काही काय आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का. आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील असं.
वेगळं काय कारण आहे या आरोपामध्ये? काय कारण आहे?
आता तुझे केस गेले तर माझे केस गेले. आपण विचार करून करून जमलो की काय कारण आहे, पण आपल्याला काही कारण सांगता
दादा, एक एक हिंदी में कहेंगे, शर्मिला पवार आपके आरोप करी जा रही है बार बार.
कारण बारामतीमध्ये असं पहिलं बघायला मिळत होतं, पण आजच्या राड्यामुळे
काय राडा झाला बाबा,
नाही, कार्यकर्ते आक्रमक झाले तर बघायला मिळत होतं.
काय राडा झाला?
इथे दोन्ही शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा, त्यावेळी ते
काय एक मिनिट, ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील, राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये. प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान आहे.
दादा, एक हिंदी की शर्मिला पवार जो कह रही थी वो आरोपों को आपको क्या कहना है?
कौन से आरोप?
वो कह रही थी कि स्लिप्स बांटे जा रहे हैं जिसके ऊपर घड़ी के साइन वो दिखा भी रही थी मीडिया के, किस तरह से हो रहा है जानबूझ।
मुझे मुझे ऐसा बिल्कुल नहीं लगता. हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं, ऐसा बिल्कुल कोड ऑफ कंडक्ट जो रहता है उसके बावजूद हम बिल्कुल कुछ नहीं करते. Thank you.